जालन्यात पुन्हा खुनाची मालिका सुरूच. तीर्थपुरीच्या शेवता गावात जुन्या वादातून काल रात्री वृद्धाची हत्या. गेल्या तीन दिवसात सलग एका पाठोपाठ एक अशा तीन हत्या झाल्यानं जालना हादरला असला तरी मात्र पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल हे गुन्हेगारी रोखण्यासाठी ठोस असे कुठलेच निर्णय घेताना दिसत नाहीत. परिणामी गेल्या तीन दिवसात जालना शहरासह जिल्ह्यात खुनाच्या तीन घटना घडल्यात. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. जुन्या भांडणाच्या कारणावरून तीर्थपुरी पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या शेवता या गावी काल शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी लक्ष्मण अश्रुबा कांबळे या सत्तावन्न वर्षीय वृद्धास गावातीलच राहुल सखाराम सोनवणे, विकास सखाराम सोनवणे, सखाराम विश्वनाथ सोनवणे, कमलबाई सखाराम सोनवणे, अनिता राहुल सोनवणे आणि कल्पना विकास सोनवणे या सहा जणांनी काल रात्री नऊ वाजेच्या सुमारास कांबळेच्या डोक्यात लाट्याकाट्यांनी मारहाण केली. गंभीर जखमी झालेल्या लक्ष्मण कांबळे या वृद्धाचा जागीच मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचलेल्या तीर्थपुरी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय. मयताचा मुलगा शशिकांत कांबळे याच्या फिर्यादीवरून पोलीस ठाण्यात वरील सहा हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पठाडे करत आहेत. दरम्यान एका पाठोपाठ एक अशा तीन खुनाच्या घटनांनी जालना हादरलाय.